नेते वगैरे महायुतीत येण्याच्या चर्चा सुरू आहेत. असे कोकणातले काही नेते राष्ट्रवादीचे काही संपर्कात किंवा काय तुमच्या?
नाही, मी तसं बघितलं तर ह्या सगळ्या प्रक्रियेमधला एकदम छोटा कार्यकर्ता आहे. मी फार म्हणजे त्यावर भाष्य करणं उचित होणं नाही. मी माझं काम करणं आणि आपल्या काम आपलं मतदारसंघातल्या उपयोगी काम करणं ह्याच्या पलीकडे फार देशाच्या राज्याच्या राजकारणात नसल्यामुळे ते काय माझा विषय नाही.
तर तुम्ही sharad pawar साहेबांना जवळून बघितलेलं आहे. sharad pawar साहेबांकडून आर एस एसचं कौतुक होणं, ज्या ज्या पद्धतीनं महायुतीला विजय मिळाला विधानसभेमध्ये, तेव्हा त्यांनी ज्या पद्धतीनं आर एस एसचं कौतुक केलं की त्यांची प्रचार यंत्रणा खरोखर वाखाणण्याजोगी होती. या राजकीय मुद्द्याकडे तुम्ही तुमच्या पद्धतीने कसं बघता?
पवार साहेब हे खूप मोठं नेतृत्व आहे आणि पवार साहेबांमध्ये जरी विरोधक असला तरी त्याचे जे गुण आहेत ते गुण सांगण्यामध्ये ते कधी मागंपुढं करत नाही. आणि सर्वाताने महाराष्ट्रामध्ये हे महायुतीचं शासन आणण्यामध्ये आर एस एसचा वाटा खूप मोठा आहे. नाकारायला काय कोणाची गरज नाही ना, जे आहे ते आहे. माझ्याही विजयामध्ये त्यांनी खूप चांगल्या सिस्टमॅटिक ज्या गोष्टी आम्हाला माहीत नव्हत्या त्या त्यांना माहिती असायच्या आमच्या गावातल्या पण, म्हणजे इतकं बारकाईने काम केलं. त्यातलं त्यांचं महत्त्वाचं हेच आहे की त्यांनी केलेलं काम कशा पद्धतीने केलं ते तुम्ही अंग करा. भूमिका ही वेगवेगळी असेल प्रत्येकाची, भूमिकेचं काय त्यांचा विषय नसावा, पण ते जे मायक्रो प्लॅनिंग असतं, जे मायक्रो ते काम करत असतात. त्यांचा माणूस कधी गाडी येते, कोण मला मदत करेल मग मी काम करेल असं नसतं, त्यांचं ते काम चालू असतं. म्हणजे मलाही एवढी कल्पना नव्हती आजपर्यंत, पण ज्यावेळी त्यांनी काही गोष्टी आपल्या मतदारसंघातल्या सांगितल्या त्यावेळी ज्यावेळी सांगितल्या त्यावेळी मी काय फारसा विश्वास ठेवला नव्हता, कारण मी थोडा ओव्हर कॉन्फिडन्स असेल कदाचित. पण नंतर माझे त्याचा मी सगळा बघितलं, खातरजमा केली, तर त्यांनी सांगितलेली प्रत्येक गोष्ट त्या त्या भागात बरोबर.
शरद
सर, यावेळी तुम्हाला मंत्रिपद मिळेल अशी शक्यता होती, मात्र काही ते झालं नाही. आगामी काळात काही ती शक्यता?
नाही, मंत्रीपद देणं काय माझ्या हातात नाही ना, ते देणं ज्याच्या हातात आहे त्यांना ज्यावेळी ते होईल त्यावेळीच ते मिळणार आहे. मी काय त्या मंत्रिपदासाठी कोणाकडे जात नसतो किंवा फारसं काय नसतं, कारण त्याची योग्यता कदाचित त्यांच्या दृष्टीने वेगळी असेल, ते आता मी काय सांगू शकत नाही ना
बरोबर.
पण कोकणातले तुम्ही या दोन जिल्ह्यातले विशेषतः एकमेव आमदार आहात राष्ट्रवादी.
माझ्या. अहो पण ते त्याचं उत्तर मी कसं देणार ना, कदाचित तेवढी त्यांच्या दृष्टीने त्यांचे निकष काही वेगळे असतील ना, ते आपण कसं सांगू.
तर sharad pawar साहेब सुद्धा महायुतीमध्ये येण्याच्या दृष्टीने काही चर्चा सुरू आहे. तुम्ही कसं बघता या सगळ्या गोष्टीकडे?
अरे किती साहेब कुठे मी कुठे, ह्या प्रश्नाचं कसं मी ॲनालिसिस करू आणि मी कसं सांगू.
म्हणजे सर, तुम्ही जवळून ओळखता,
मी साहेबांचं आहे बघा, साहेब आमच्यासाठी काल दैवत आहे, आज आहे आणि उद्याही आहे. पक्ष वेगळे आहेत, ते माझ्या प्रचाराला जरी असले आले तरी ते शेवटी जे पहिलं आहे ते त्यांच्यामुळेच आम्ही राजकारणात पण आलेलो आहे, त्यामुळे तो विषयच वेगळा आहे.
बरोबर,
आणि ते कुठे जातील काय हे मी भाष्य करण्याएवढा काय मोठं.
पण sharad pawar शरदचंद्र पवार यांच्या गटातले जे आमदार खासदार आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की आपण महायुतीमध्ये यावं, तर तुमचं काय म्हणणं?
नाही, मी नाही, मी माझं काम आणि ह्याच्या बाहेर फारसा कधी कोणाच्या भानगडीत पडत पण नाही किंवा काय. माझ्या मैत्री सगळ्यांचीच आहे. रोहित पवार माझ्याकडे आता क्रिकेटचं ग्राउंडच्या उद्घाटनाला येणार आहे हे फेब्रुवारी एंडला.
बरोबर
मी अतिशय म चांगल्या पद्धतीचं ग्राउंड बनवलं आहे, पाच विकेट बनवतो. चंद्रकांत पंडित आणि काही इन खेळाडू देखील येणार आहेत आणि त्यांच्याबरोबर रोहित पवारनी पण येण्याचं मान्य केलं आहे.
बरोबर.
राजकारण वेगळं आहे आणि मैत्री वेगळी आहे.
तुम्ही निवडणुकीच्या आधी सुद्धा म्हणत होता की दोन्ही पवार जे आहेत ते एकत्र येऊ शकतात किंवा एकत्र येऊ
नाही, मी एवढंच म्हटलं होतं, दोन्ही पवार एकत्र आले तर माझ्या एवढा आनंदी कोण नसेल, हेच वाक्य मी बोललो. ते बाकीचं मला माहीत नाही.
आजही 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 महत्वाचं
हा, शंभर टक्के कोणी जो असेल माझ्यासारखा त्याच्या मनात हेच विचार असतील. ते कसे हवे काय हवे मला माहीत नाही, पण दोन्ही एकत्र आले तर मा आम्हाला आमच्या एवढा आनंद कोणाला.